नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेविश्वात गेल्या काही दिवसांपासून रेश्मा शिंदेच्या लग्नाची जोरदार चर्चा रंगली होती. अखेर पवनसोबत लग्नगाठ बांधत अभिनेत्रीने तिच्या आयुष्यातील नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. थाटामाटात पार पडलेल्या लग्न सोहळ्याचे फोटो नुकतंच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले आहेत. रंग माझा वेगळा, घरोघरी मातीच्या चुली, नांदा सौख्य भरे या मालिकेमुळे रेश्मा ही घराघरात लोकप्रिय ठरली. छोट्या पडद्यावर तिचा चाहता वर्ग देखील खूपच मोठा आहे. पहिले kelwan, घरगुती मेहंदी सोहळा, हळदी समारंभ, होणाऱ्या नवऱ्याची ओळख असा प्रवास करत आज रेश्मा आणि पवन साता जन्माचे सोबती झाले आहेत. अभिनेत्रीने लग्न लागताना गुलाबी रंगाची नऊवारी साडी, हातात हिरवा चुडा, भरजरी दागिने, नाकात नथ आणि कपाळी चंद्रकोर या मराठमोळ्या लुकमध्ये रेश्मा अतिशय सुंदर दिसत होती. मात्र रेश्माचा पहिला नवरा कोण हे अजूनही अनेकांना माहिती नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तिचा पहिला नवरा. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. मित्रांनो, रेश्माच्या पहिल्या नवऱ्याचे नाव अभिजित चौगुले असे आहे. रेश्मा आणि अभिजित हे 2012मध्ये लग्नबंधनात अडकले होते. मात्र लग्नानंतर त्यांच्यात काहीतरी बिनसलं व हे दोघेही विभक्त झाले. घटस्फोटानंतर तब्बल 10 वर्षांनी रेश्माने पुन्हा एकदा लग्नगाठ बांधली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री रेश्मा शिंदे आणि तिच्या दुसऱ्या नवऱ्याची ही गोड जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.